श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात सण आणि उत्सव यांना विशेष महत्त्व आहे. यात महत्त्वाच्या उत्सवामध्ये होळीचा समावेश होतो. होळीचे धार्मिक महत्त्व हे खूप मोठे आहे. चांगल्यावर वाईटावर चांगल्या विचारांचा विजय म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. पंचांगानुसार होळी दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला आपण साजरी करतो. फक्त भारतातच नाही तर जगात अनेक देशांमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. होळी हा सण प्रामुख्याने दोन दिवस साजरा केला जातो. यात पहिल्या दिवशी होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन अशी साजरी होते. तर बघा, पंचांगानुसार यंदा फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी प्रारंभ होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे होलिका दहन होईल. तर या दिवशी होलिका दहनाचा शुभ मुहूर्त चोवीस मार्च रोजी अकरा वाजून तेरा मिनिटे ते ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन हे साजरे होईल. तर बघा, या होलिका दहन दिवशी आपल्याला होळीमध्ये एक आपल्याला वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या पैशाबाबतीतल्या सर्व समस्या दूर होऊन आपल्याला धन धनाची प्राप्ती होईल. त्याचबरोबर माता लक्ष्मीचाही आपल्यावर कृपाआशीर्वाद राहील. तर ती कोणती वस्तू आपल्याला होलिका दहनामध्ये आपल्याला टाकायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, होळीच्या दिवशी विधीप्रमाणे पूजा करण्याचाही नियम आहे. या दिवशी पूजनासह काय उपाय करणे देखील फायद्याचे ठरते. होळीच्या दिवशी केलेल्या उपायांमुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या सुटतात. तुमच्याही कौटुंबिक जीवनात जर काही अडचणी असतील तर होळीच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर बघा, या दिवशी कोणते उपाय केले पाहिजेत हेच आपण आज पाहणार आहोत. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार स्वतःला देव मानणाऱ्या हिरण्यकशिपूने होळीच्या दिवशी भक्त प्रल्हादाला जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता. यासाठी त्याने आपली बहीण होलिकेला ही जबाबदारी देत भक्त प्रल्हादाला त्याने तिच्या हवाली केली. तर बघा, परंतु देवाची कृपा असलेल्या भक्त प्रल्हादाला काही न होता स्वतः होलिकेचे दहन होत तिचा अंत झाला. तेव्हापासून फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन करण्याची परंपरा आहे. होलिकेच्या दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. या दिवशी रंगाची उधळण करतात. वाईटावर चांगल्या विजयाचा परा विजय म्हणून यावर हा आनंद आपण साजरा केला जातो. तर बघा, घरातील सुख समृद्धी आणि संपत्तीसाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने होलिका दहनाच्या दिवशी तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बताशा आणि एक सुर एक सुपारी अर्पण करावी. त्याचबरोबर होळीची अकरा वेळा परिक्रमा करावी आणि सु सुके खोबरे होळीमध्ये नैवेद्य म्हणून अर्पण करावे. असे केल्याने बघा, तुमच्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही मनोकामना असतील त्या सर्व पूर्ण होतात. त्याचबरोबर पैशाबाबतीतल्या सर्व समस्या दूर होऊन तुम्हाला अचानक धनलाभ होतो. तर बघा, अशा प्रकारे जर होलिका दहनाच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे करिअर किंवा व्यवसाय दृष्टीदोष झाला आहे किंवा तुमच्या प्रगतीमध्ये खूप अडथळे येत असतील तर या होलिकाच्या दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगाला अर्पण करावे. तर बघा, हा उपाय केल्याने तुमच्या नोकरी व्यवसायामधील सर्व अडथळे दूर होतात व तुमचा नोकरी असेल, व्यवसाय असेल हा चांगल्या योग्य रीतीने चालू होण्यास आणि भरभराटी होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर बघा, जर तुमच्याकडे सतत पैशाबाबतीमधल्या समस्या असतील, कष्ट करूनही तुम्हाला मनासारखी तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये मन म्हणावे तसे यश मिळत नसेल तर होलिका दहनाच्या दिवशी रात्री तुम्ही एक सुके खोबरे आणि साखर घेऊन ते जळत्या होळीमध्ये टाकून आर्थिक समस्येवर मात करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, यानंतर होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी जी राख उरलेली असते ती राख आपल्याला घ्यायची आहे आणि एक स्वच्छ लाल कपड्यामध्ये आपल्या घरात बांधून ठेवायची आहे. तर बघा, आपण ज्या ठिकाणी आपला पैसा ठेवत असतो किंवा आपल्या देवाऱ्याच्यामध्ये आपल्याला हा लाल कपड्यामध्ये ती राख बांधून आपल्या देवघरात ठेवायची आहे आणि त्याची रोज आपल्याला नित्यनेमाने पूजा करायची आहे. हा उपाय केल्याने तुमच्या ज्या काही पैशाबाबतीतल्या समस्या असतील त्या सर्व दूर होतात आणि तुमचा नोकरी किंवा व्यवसाय नीट चालत नसेल किंवा तुम्हाला नोकरी बाबतीतच्या समस्या असतील, खूप कष्ट कर करूनही मनासारखे पैसे मिळत नसतील तर अशा असंख्य अडचणीवर आपल्याला ह्या उपायाने तुम्ही नक्कीच पैशाबाबतीमधल्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला ही कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.